आदरणीय करीर सर, आदरणीय पिचड साहेब, आदरणीय लहामटे सर, आदरणीय सावंत साहेब, आदरणीय निर्मल कुमार सर आणि व्यासपीठ, आदरणीय व्यासपीठ आणि करीर सरांच्या सेवापूर्तीनिमित्त आणि आमच्या दोघांचं कौतुक करण्यासाठी जमलेले देशमुख आणि चौधरी कुटुंबियांचे नातेवाईक, आप्तेष्ट आणि मित्रमंडळी, आज माझ्या जीवनातला हा खूप कृतार्थतेचा आणि आनंदाचा क्षण आलेला आहे. करीर साहेब स्वतः या माझ्या तालुक्याच्या भूमीत आलेले आहेत, अवतरले आहेत. आमच्या विनंतीला, दोघांच्या विनंतीला मान देऊन ते इथं आलेले आहेत. करीर साहेबांसारख्या अत्युच्च बुद्धिमत्ता असलेल्या आणि समाजाशी नाळ असलेल्या अधिकाऱ्याबरोबर काम करायला मिळणं हे खरोखरच आम्हा दोघांसाठी खूप भाग्याची गोष्ट होती. खूप दिवसांचा आमचा आग्रह होता सरांना की आमच्या तालुक्यात या. अर्थात सी एस असल्यामुळे त्यांच्या मागे कामाचा मोठा व्याप होता, पण दिवस निघून गेले आणि ते रिटायर झाले आणि योगायोगाने आमच्या दोघांचंही प्रमोशन झालं. म्हणून हा दुर्मिळ असा दुग्ध शर्करा योग आम्ही या ठिकाणी जुळवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा कुठलाही गुणगौरव सोहळा असण्यापेक्षाही कृतज्ञता सोहळा म्हणून या सोहळ्याकडे बघितलं पाहिजे. इथं आपण पत्रिकेत त्यांना अहम अहमदनगर जिल्ह्याचे सुपुत्र म्हटलंय, पण त्यांच्या कार्याचा जर आपण सगळा इतिहास बघितला तर संपूर्ण राज्यासाठी त्यांनी भरीव असं काम केलेलं आहे. सह्याद्रीच्या मातीत जन्मलेला हा सुपुत्र अधिकाऱ्यांच्या मांदियाळीतील हिमालयाच्या उंचीचा हा माणूस आहे आणि ते आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. शौक नहीं है हमें मशहूर होने का, शौक नहीं है हमें मशहूर होने का, बस आप हमें जानते हैं इतना ही काफी है. अच्छे ने अच्छा कहा, बुरे ने बुरा, अच्छे ने अच्छा कहा, बुरे ने बुरा, जिसको जिस जितनी जरूरत थी उतना ही पहचाना हमें. थोडक्यात सांगायचं म्हणजे हा कुठलाही स्वतःचा बडेजाव मिरवण्याचा किंवा कार्य गौरव वर्णून घेण्याचा हा सोहळा नसून हा कृतज्ञतेचा सोहळा आहे. आणि करीर सरांसारख्या सर्वोच्च अधिकाऱ्याचं या सोहळ्याला कोंदण लाभलं आहे, हे खरोखरच समस्त अकोलेकरांसाठी खूप खूप अभिमानाची बाब आहे.
आपण बघतो की गाव स्तरापासून सर्व मुख्य सचिवांपर्यंत अधिकाऱ्यांची अशी हायरार्की असते. तर गावचा ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, यापासून तर विविध पदांवर जाऊन या राज्याच्या अधिकाऱ्यांच्या सर्वोच्च पद म्हणजे हे मुख्य सचिवाचं पद असतं. म्हणजे सगळ्या राज्यातल्या I A S officer असतील, कलेक्टर असतील, एस पी असतील, विविध विभागाचे सचिव असतील, या सगळ्यांचा तो बॉस सहाव्या मजल्यावर या खुर्चीवर बसण्यासाठी अनेक I A S officer हे खूप असे आतुरलेले असतात, आसुरलेले असतात. पण मित्रांनो, I A S होऊनही हा योग फक्त, सर माझं चुकत नसेल तर एक ते दोन टक्के I A S officer यांना मिळतो. आणि हा योग करीर साहेबांना मिळाला, हा खरोखरच देवाचा एक खूप चांगला संकेत होता. अत्यंत अधिकाऱ्यांशी नाळ जुळलेली, जमिनीवर पाय असलेले, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधीही त्यांच्याकडे गेलं तर किती छोटा अधिकारी असला, आता आमच्यासारखे सामान्य अधिकारी जरी त्यांच्याकडे गेले तरी त्या अधिकाऱ्याला जे त्यांच्याशी संवाद साधायचा आहे तो चांगल्या प्रकारे साधता यावा, तो त्याने मुक्तपणे व्यक्त व्हावं यावं, यासाठी ते त्याला कम्फर्ट झोन म्हणतो आपण, कम्फर्ट झोन उपलब्ध करून द्यायचे. जाताना दडपण जरी असलं तर एकदा करीर सरांसमोर चर्चेला सुरुवात झाली की ते इतके कम्फर्ट झोनमध्ये आपल्याला ऐकून घ्यायचे, इतकं कौतुक करायचे की खरोखरच आपण एका मुख्य ए सी एस देखील आमच्या महसूल विभागाला होते, ए सी एसशी आपण बोलतोय की मुख्य सचिवांशी बोलतोय की एका अधिकारी मित्राशी बोलतोय, इतका कम्फर्ट फील आम्हाला यायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप सर्वोच्च पदावर ते जरी पोहोचले तरी त्यांनी आपले पाय नेहमी जमिनीवर ठेवले. विंदा करंदीकरांच्या किती समर्पक ओळी या ठिकाणी मला निश्चित आठवतात. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, काळीज काढून देताना. असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि हे असं नेहमी सर्व म्हणजे आज मी या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो की महाराष्ट्रातल्या सर्व सचिवांच्या ऐतिहासिक मांदियाळीतील अधिकारी, पदाधिकारी, मंत्रीगण, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या सर्वांमध्ये लोकप्रिय असलेला एकमेव मुख्य सचिव म्हणजे करीर सर.
पक्ष कोणताही असो, विलासराव देशमुखांसोबत त्यांनी तन्मयतेने काम केलं, अशोक चव्हाणांसोबत काम केलं आणि तितक्याच त्यांच्या कन्सल्टन्सीचा उपयोग आजचे मुख्यमंत्री शिंदे साहेब घेत आहेत. मी नेहमी अनुभवलं अनुभवलं सर, अजितदादाच्या बैठकीला असो किंवा मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला असो, करीर सर बैठकीला असले की यांनी नेहमी कम्फर्ट फील केलेला आहे. दादांना मी एकदा, आपण नेहमी मला आदेश द्यायचे की दादांच्या बैठकीला तू जात जा, तर मी एकदा गेलो आणि दादा सर जरा त्यांच्या खाजगी कार्यक्रमानिमित्त बाहेर गेलेले आहेत, उपलब्ध नाही आहे मिटिंगला, तर त्यांनी मला पाठवले. तर त्यांचा कम्फर्ट जो लूज झालेला आहे ना, तो मी जवळून बघितला. करीर सर असले म्हणजे परिस्थिती कितीही बिकट असली, समस्या कितीही जटिल असली तरी त्यावर उत्तर शोधून देणारच. हा जो त्यांच्याबद्दलचा एक आत्मविश्वास ह्या सर्व मोठ्या महनीय व्यक्तींना होता, तो मी जवळून अनुभवलेला आहे. करीर साहेबांकडे ते महसूलचे एस एस असताना काम करण्याचा योग आला. खूप त्यांच्या बुद्धिमत्ता, कुशाग्र बुद्धिमत्ता काय असते, तल्लख स्मरणशक्ती काय असते याचा खूप जवळून अनुभव मिळाला. म्हणजे सर मी खोटं बोलत नाही, स्वामी विवेकानंदांबद्दल आम्ही ऐकलं होतं, त्यांच्या वाचनाचा स्पीड, तल्लख स्मरणशक्ती. आम्ही कोणतीही नोट अभ्यास पूर्ण करून घेऊन जायचो आणि ती सरांनी वाचावी आणि त्यातून आम्हाला काहीतरी सांगावं असं वाटायचं. सर अक्षरशः असं उभं वाचायचे आणि ते दोन मिनिटात, दोनच मिनिटात बाजूला करायचे. आयला आम्हाला वाटलं काहीतरी आपण केलं प्रयत्न, सरांपर्यंत पोहोचले नाही. मग सरांना आम्ही सांगायचा प्रयत्न करायचो, तर सर आम्हाला सांगायचे, अजित या फाईलमध्ये मी पाच चार पाच वर्षापूर्वी युडी वनला सेक्रेटरी असताना अशा अशा रिमार्क्स आहेत, तर ते रिमार्क्स तू वाच आणि हे पुन्हा सबमिट कर. म्हणजे इतकी तल्लख त्यांची स्मरणशक्ती आहे. तंत्रज्ञानाची कास धरून सर्वसामान्यांसाठी कसा विभागाचा उपयोग होईल याचा त्यांनी नेहमीच ध्यास घेतलेला होता. विशेषतः I G R म्हणून त्यांनी केलेलं काम जे आहे ते इतिहासात एक सोन्याचं पान असेल. आज तुम्ही आम्ही नोंदणी करण्यासाठी, रजिस्ट्रेशन करण्यासाठी जेव्हा जातो तेव्हा त्यात जी सुलभता आलेली आहे, त्यात जे कॉम्प्युटरायझेशन झालेलं आहे, ती सर्व करीर साहेबांची कल्पना आणि त्यांनी केलेल्या प्रयत्नांचा परिपाक आहे. आणि तोच परिपाक त्यांनी महसूलमध्ये देखील आल्यानंतर ई फेरफार असेल, ई मोजणी असेल, त्याद्वारे त्यांनी उच्च तंत्रज्ञानाचा उपयोग हा जनतेला जास्तीत जास्त फेसलेस, भ्रष्टाचारापासून मुक्त असं प्रशासन देण्यासाठी कसा होईल याचा त्यांनी नेहमी ध्यास धरलेला आहे.
आज सर साठाव्या वर्षी रिटायर झालेले आहेत, पण आजही त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि एवढ्या उच्च प-, पदावर जाऊन पस्तीस वर्षाचा त्यांचा आय एसचा प्रवास त्यांनी करूनही त्यांच्या ते चेहऱ्यावरचं तेज कधीही कमी झालेलं नाही. इकिगाई ही एक संकल्पना मी एका पुस्तकात वाचली होती की जपानी लोकांचं आयुष्य हे सव्वाशे दीडशे वर्ष का असतं, तर आपल्याला जे जे आवडतं, जे जे मनापासून आवडतं, जे आपण करत काम करताना थकत नाही, ते जर करत राहिलं तर आपण जास्त वर्ष जगू शकतो, आपण जास्त दिवस तेजस्वी राहू शकतो. तर हा करीर सरांकडे बघितलं की त्या पुस्तकातल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला कळाल्याशिवाय राहत नाही. सर, ही भूमी अगस्त्य ऋषींची आहे. राघोजी भांगरे असतील, धर्मा पवार असतील, दया पवार असतील, बुवासाहेब नवले, दादासाहेब रुपवते ह्या अशा महनीय लोकांच्या आहे ना. तोच परिपाक पुढे, तोच कामकाम हे पिचड साहेबांनी पुढे चालवलं, लहामटे साहेबांनी चालवलं. पिचड साहेबांबरोबर देखील अजितदादांकडे असताना फार जवळून काम करण्याचा अनुभव मिळाला. मुळा खोरं आणि प्रवारा खोरं यात जर कंपेअर केली तर मुळा खोरं हे नेहमीच तुलनेने दुष्काळी भाग राहिलेला होता. प्रवारा खोऱ्यानं मात्र नेहमी नियमितपणे बारामाही पाण्याचा लाभ घेऊन फार मोठ्या प्रमाणावर प्रगती केलेली होती. तर आमच्या ह्या दुष्काळी आठमाही बागायताला बारामाही बागायत करण्याचा प्रयत्न आणि यश हे पिचड साहेबांनी आणलंय. जसं भगीरथाने गंगा आकाशातून आणली तशी आमच्या भागात जलक्रांती ही पिचड साहेबांनी केली, हे मी आवर्जून सांगू इच्छितो. आणि आज माझा भाग हा पिंपळगाव खांड धरणाच्या रूपानं असेल, आंबीत धरणाच्या रूपानं असेल, बलठण धरणाच्या रूपानं असेल किंवा छोट्या छोट्या बंधाऱ्याच्या रूपानं असेल, हा पिचड साहेबांमुळे सुजलाम सुफलाम आणि बारामाही क्रांतीचा झाला आहे. विशेषतः जे छोटंसं पिंपळगाव खांड एक लघु पाटबंधारे प्रकल्प आहे, त्या कामाच्या बाबतीत पिचड साहेबांचा आग्रह आणि त्यांचं जे राजकीय वलय होतं, त्यांचा जो एक रुबाब होता, एक रुतबा होता, त्या सर्व याचा त्यांनी कसा प्रभावी वापर करून ते धरण मार्गी लावलं ते मी खूप जवळून बघितलेलं आहे. आणि तोच धडाका आत्ताचे जे आपले आमदार आहेत, हे जे लहामटे साहेब आहेत, त्यांनी देखील चालू ठेवलेला आहे. एक धडाकेबाज स्ट्रेट फॉरवर्ड आमदार म्हणून आम्ही त्यांना बघतो. भांगरे साहेब आमचे ॲग्रिकॉस मित्र होते, एक चार पाच वर्षांनी आम्हाला सिनियर होते, दुर्दैवाने ते आपल्यात नाही, पण विकास कामाबद्दलची त्यांची दृष्टी देखील आम्ही अनुभवलेली आहे. इथे व्यासपीठावर गायकर साहेब आहेत, त्यांनी देखील या एक सामान्य शेतकरी कुटुंबातून जाऊन आज या कारखान्याच्या कठीण परिस्थितीत असताना देखील आपल्या भागाच्या सामाजिक आर्थिक उन्नतीसाठी कार्यरत असलेल्या कारखान्याला जिवंत ठेवण्याचं आणि कार्यरत ठेवण्याचं आणि जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे तो कार्यरत ठेवण्याचं काम त्यांनी चालू ठेवलेलं आहे. जननी जन्मभूमिश्च स्वर्गात अपि गरीयासी. बांधवांनो, कोणी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा, कोणी कोणत्या भूमीत जन्म घ्यावा हे तुमच्या आमच्या कोणाच्या हातात नाही. पण या निमित्तानं तुम्ही आमचा सर्वांचा सत्कार केला तर काही लोकांचं ऋण आम्ही इथं व्यक्त केलं पाहिजे, काही लोकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केलं पाहिजे. या निमित्तानं मी सांगू शकतो, ज्याला देवासारखे आई वडील मिळालेले आहेत, ज्याला स्वर्गातल्या अप्सरेसारखी सिंपल डिंपल गुणवान बायको मिळाली आहे, बापाला समजून घेणारी लेकरं मिळाली आहेत, भरत लक्ष्मणासारखे भाऊ आहेत, एक जीवाचे भावंड भाचे जावई असतील, दाजी असतील, उमेशराव असतील, अनिलराव आज आलेले आहेत, अनिल देशमुख, दिनेशराव आलेले आहेत, असे मित्र ज्यांना लाभलेले, गिरीश आलेला आहे, मंदार आलेला आहे, असे जीवस्य कंठस्थ मित्र ज्याला लाभलेले आहेत आणि ज्याची जन्म, ज्याची कर्मभूमी हा निसर्गाहून सुंदर असलेला akole परिसर आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्याच्यावर अतोनात प्रेम करतात, ज्याच्यावर ज्याने थोडी जरी मदत केली, थोडं जरी ते काही काम केलं तरी त्याचे मुक्त कंठाने स्तुती करता, असे माझे तुम्ही व्यासपीठावर असलेले आणि खाली असलेले सर्व जीवस्य कंठस्थ लोक जे आहेत, या भूमीत खरोखरच मला स्वर्गाहूनही मोठी असल्याचा भास झाला तर त्यात नवल नाही. अंतर्मनापासून मी सांगतो की हा सत्कार सोहळा स्वीकारत असताना वाढलेल्या जबाबदारीचं मला निश्चितच भान आहे. खरोखरच माझ्या या लोकांसाठी काहीतरी करण्याची अंतःकरणापासून तळमळ आहे. कदाचित तेवढी विकासाची दृष्टी मला नसेल, कदाचित तेवढी ऊर्जा माझ्यात नसेल, पण मी ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी बरेच चांग मोठमोठे अधिकारी माझ्या आता दादांच्या सेवेत काम केलेल्यामुळे म्हणा किंवा वीस पंचवीस वर्ष मंत्रालय स्तरावर काम केल्यामुळे ओळखीचे आहेत. तर मला या सर्व तुमच्यासाठी खरंच काही करण्याची खूप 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 तळमळ आहे. विशेषतः सर, आमचा हा जो परिसर आहे, तुम्ही जर भंडारदरा बॅकवॉटरला भेट दिली तर मला वाटतं की कुठे काश्मीरला किंवा स्वित्झर्लंडला सुद्धा जाण्याची गरज नाही, असा हा सुंदर परिसर आहे. इथे पर्यटनाच्या काही सोयी, अशा काही एखादा मास्टर प्लॅन करता येईल का, या दृष्टीनं आपण काही जर सुचवलं तर आम्ही सगळे मिळून, रवी विजू असेल, मी असेल, आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू. विजूचा नेहमी मला म्हणजे आम्ही M S C agri, B S C agri, M S C agri एकत्र केलं आणि सुदैवाने नोकरी देखील एकाच बॅचला लागली. सेक्शन ऑफिस ऑफिसर जॉईन झाल्यावर सुरुवातीला मुंबईमध्ये राहण्याचा प्रश्न असताना विजूच्याच भावाच्या बीडीडी चाळीतील रूममध्ये आम्ही एकत्र राहिलो. अक्षरशः संपूर्ण आमचा सेवाकाल, विद्यार्थी दशेपासूनचा काळ हा भावाप्रमाणे एकमेकांना समजावून घेण्यात, एकमेकांसाठी मदत करण्यात झालेला आहे. हा अत्यंत दिमागदार सोहळा ज्यांनी आयोजित केला असे आमचे ग्रामस्थ असतील, तालुक्यातील जीवस्य कंठस्थ लोक असतील, या सर्वांचं मी अंतःकरण अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.